पुरं शेत भरले पाण्याने आणि पाऊस बघा किती लागतंय ते. रात्रीपासून पाऊस लागतंय आणि आता थोडंसं कमी झालं होतं आणि आता परत एकदा चालू झालंय आणि पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात. आणि आज आहे सत्तावीस तारीख मे महिन्याची आणि पाऊस बघा किती जोरात आहे ते. आणि इथं आपण आंब्याची झाडं आणलेत लावायला. हा, आणि इकडे बघता रस्त्यावर पाणी किती आलंय ते. इकडनं पाहताय आणि इथं रस्ता आहे, पाकाडी आहे, पाकाडीच्या वरनं पाणी जात आहे. आणि आता थोडा पाऊस पण कमी झालाय. तर हा जो परा आहे ना इथे कालपर्यंत हा पुरा सुका होता, एक थेंब नव्हता पाण्याचा. आणि आज पाहताय काल संध्याकाळी काहीच नव्हतं आणि आज बघा किती पाणी आहे ते. एका रात्रीत एवढं पाणी आलंय, रात्रभर पाऊस पडतोय.
आणि इकडे बघता शेतामध्ये आहे ना पुरं पाणी भरलंय आणि आता थोडा थोडा पाऊस कमी झालाय. आणि इकडे मोठा धबधबा आहे आपल्या वाडीतला, तर चला बघूया तिकडे, तिकडे जाऊन पाहूया केवढा मोठा धबधबा आहे तो. आणि इथे आता आपण जवळ आलो धबधब्याच्या, वॉटरफॉलच्या, आणि किती पाणी आहे ते पहा. आणि इकडे बघा अजून झाडी पण नाही आले, कारण आता मे महिना चालू आहे, मे महिन्याची सव्वीस तारीख आहे. आणि आता सकाळचे नऊ वाजलेत, नऊ साडेनऊ वाजलेत. आणि तुम्ही नजारा बघताय कसा आहे तो पावसाचा, काले ढग आलेत पुरे वरती दाटून एकदम. आणि पुन्हा एकदा बघा जोरदार सर आले पावसाचे, पाय सरकतंय, दगड आहे तिकडे.
आणि त्या धबधब्याच्या इथं जरा हवा पण जरा जोरातच सुटले, त्या पाण्याच्या दबावामुळे आहे ना हवा बाजूला खूपच आहे. आणि बघा पुन्हा एकदा पावसाने जोरदार हजेरी लावले, पुन्हा एकदा जोरात पाऊस आलाय. मध्ये थोडं कमी झालं होतं. आणि इथे बघा आपण किती उंचावर आलोय, कड्यावरती आलोय इकडे या साईडला. आणि पुरा कातल आहे, पाय घसरतं, त्यामुळे काळजीपूर्वक जायला लागेल. चढते वेळी काय वाटत नाही, उतरते वेळी थोडीशी हालत खराब होते. आणि इकडे पुन्हा एकदा आपण शेतामध्ये आलोय. इकडे पाहू शकता पूर्ण शेत भरलेत पाण्याने. आणि मित्रांनो पहिल्या पावसातले पहिले कांदे भजी आणि आपले तयार झालेत. आणि इकडे बघा जय आणि आता मावशी गावाला निघाले आणि आपले बाकीचे कांदे भजी इकडे आहेत, टोपातले संपले. <laughs>